आज घरामध्ये भाजीला काहीच नव्हतं, मग तव्यावरचं पटकन पिठलं बनवलं. खूप सोपं आहे बनवायला आणि अगदी दहा मिनिटात तयार होतं. काय करायचं, आधी लसूण आणि मिरच्या मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायच्या. याच्यामध्ये पाणी नाही घातलं मी, नाहीतर त्याची पार पेस्ट तयार होते. आपल्याला खरडा टाईप तयार करून घ्यायचा आहे, त्यामुळे नुसतं मी पाणी न टाकता वाटून घेतलं. कांदे घेतले, दोन कांदे साधारण बारीक चिरून घ्यायचे. साधा साधारण दोन ते तीन जणांचं पिठलं जर आपल्याला बनवायचं असेल तर या मापामध्ये तुम्ही बनवू शकता. मी दोन मीडियम साईजचे कांदे जे होते ते बारीक चिरून घेतले. आता आपण ह्याच्यामध्ये तुम्हाला जर लसूण नको असेल पिठल्यामध्ये तर तुम्ही इथे मिरचीसुद्धा बा बारीक चिरून घालू शकता विदाऊट लसूणची, कारण की लसूण नसलं तरीसुद्धा हे पिठलं खूप छान लागतं विदाऊट लसूणचं पण. पण मी इथे लसूण आणि मिरचीचा ठेचा घालून पिठलं बनवते आहे. आता दोन कांदे कापून झाल्यानंतर मग आपण कोथिंबीर वगैरे, म्हणजे ह्याच्यामध्ये कोथिंबीर कढीपत्ता हे पण खूप छान लागतं, त्यामुळे ते आवर्जून घालूनच घ्यायचं. आता कांदे, कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता मी इथे काढून घेणार आहे, कारण की कढीपत्त्याचा पण खूप सुंदर वास असा ह्याच्यामध्ये येतो. आता हे सगळं तयारी झाल्यानंतर मग डाळीचं पीठ घ्यायचं. साधारण मी इथे चार चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ते पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं. म्हणजे तव्यावरती पाण्यामध्ये टाक डाळीचं पीठ घातलं आपण तर त्याच्या फार गुठळ्या तयार होतात उलटा पद्धत केली की, त्यामुळे आधीच डाळीचं पीठ मी भिजवून घेते. तर डाळीचं पीठ त्याच्यामध्ये पाणी घालून आधी थोडं पाणी घालायचं, मग नंतर हलवून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या तयार होत नाहीत. मग नंतर जास्त पाणी, म्हणजे जेवढं पाणी लागणार आहे साधारण तेवढं जास्त पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये टाकल्यानंतरही गुठळ्या होत नाहीत. मग तवा घ्यायचा, तव्यावरती तेल घालून घ्यायचं आणि तेल घातल्यानंतर ते गरम झालं की थोडी मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडली की मग त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि कांदा घालून कांदा थोडासा परतून घ्यायचा. आणि त्याच्यामध्ये आपण जे तयार केलेलं खरड खरडा आहे मिरचीचा आणि लसणाचा, तो एक चमचाभर, म्हणजे आपल्याला तिखट किती हवं त्याप्रमाणे मी इथे एक चमचाभर घालून घेतलेला आहे. जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्तही घालू शकता. त्याच्यावरती हळद आणि हिंग घालून घ्यायची आणि मग सगळं एकजीव करून छान मिक्स करून एक मिनिटभर परतून घ्यायचं. कांदा थोडासा पिवळसर झाला पाहिजे. आणि मग हे सगळं झाल्यानंतर आपण तयार केलेलं डाळीच्या पिठाचं जे मिश्रण आहे ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. हे घट्टच असणार आहे. ह्याच्यामध्ये जवळजवळ ह्याच्या जेवढं मिश्रण आहे त्याच्या अर्ध अजून वरून पाणी घालून घ्यायचं, कारण की शिजायला डाळीच्या पिठाला पाणी लागणार. आणि मग मीठ घालून घ्यायचं आणि मग व्यवस्थित सगळ्या बाजूनी हलवायचं. तव्यावरच हलवायचं, कारण की हे तव्यावरचंच पिठलं असतं आणि खायला खूप छान लागतं बनवल्यानंतर. ह्या हे सगळे इन्ग्रेडियंट्स घातलेत ना तुम्ही तर भाजीची काही गरजच पडणार नाही, एवढं सुंदर पिठलं तयार होतं. अशा पद्धतीने सगळीकडे व्यवस्थित हळ हलवून हे पिठलं तयार करून घ्यायचं, म्हणजे हलवून घ्यायचं पाणी आणि मग ह्याच्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची, जी आपण चिरून ठेवली होती ती. कोथिंबीर घालून पुन्हा एकदा छान व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि मग ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. आधी व्यवस्थित हलवून मग नंतर झाकण ठेवून घ्यायचं. झाकण ठेवून साधारण पाच मिनिटांपर्यंत हे वाफवून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये जे डाळीचं पीठ आहे ते छान शिजून जातं. पाचच मिनिटांमध्ये शिजून जातं. थोडंसं पिठलं हे खाली लागतं, पण लागल्याशिवाय ह्याला खरपूसपणा येतच नाही पिठल्याला आणि स्वाद पण चांगला येत नाही, त्यामुळे ते लागणारच आहे हे तर गृहीतच धरायचं. आणि खालची खरपुडी जी असते ती पण खायला खूप सुंदर लागते पिठलं संपल्यानंतर. अशा पद्धतीने पिठलं आपलं तयार होऊन जातं. खूप सुंदर तयार होतं, अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होतं. जास्त काही इंग्रेडियंट्स लागत नाहीत. तुम्ही अगदी सकाळच्या डब्याला वगैरे सुद्धा देऊ शकता. एकदा नक्की घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.